मी मागणी करू असं म्हटलं नाही, तुम्ही चुकीचा अर्थ करण्यात. मी असं म्हणालेलो आहे की मागच्या लोकसभेमध्ये म्हणजे आताच्या लोकसभेमध्ये आमच्या लोकसभेमध्ये एकोणीस जागा आहेत. ठीक आहे, त्यातले काही लोक सोडून गेले वगैरे सोडून द्या, पण आम्ही एकोणीस जागा जिंकून आलेलो आहोत. त्या एकोणीस खासदारांचं बळ आमच्या लोकसभेमध्ये असेल. अर्थात उद्धवजी म्हणतात ते बरोबर आहे. महाराष्ट्रामध्ये जागा वाटप करताना तीन पक्षामध्ये समन्वय साधण्यासाठी काही गोष्टींचा विचार करावा लागेल. त्यात मुख्य म्हणजे काही जागांच्या अदलाबदल करावे लागेल हे सत्य आहे. काही ठिकाणी तडजोडी कराव्या लागतील हे सत्य आहे. आघाडीचा अर्थच तो आहे. शिवसेना भाजप एकत्र असताना सुद्धा आम्ही या तडजोडी केलेल्या आहेत, हे सगळ्यांना माहिती आहे. आणि त्याच तडजोडीचा गैरफायदा भारतीय जनता पक्षाने भविष्यात घेतला. महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीच्या मजबूतीविषयी कोणाला शंका असण्याचं कारण नाही, खास करून लोकसभा निवडणुकांविषयी बोलतो मी. पण मी जर माझ्या पक्षाचा आकडा जो लोकसभेत आहे एकोणीस हा कायम राहील असं सांगतोय, याचा अर्थ ते सत्य आहे की आम्ही अठरा एकोणीस जागा जिंकलेलो आहोत महाराष्ट्रात, अठरा आणि बाहेर एक. तो आकडा मी विजयाचा आकडा मी कायम ठेवू शिवसेनेचा, हे मी म्हणतो आणि तो कायम राहील.
सोळा सोळा सोळाचा फॉर्म्युला.
असा कोणताही फॉर्म्युला ठरलेला नाही आणि अशा कोणत्याही फॉर्म्युलावरती चर्चा झालेली नाही. परत एकदा आम्ही प्रमुख लोक बसणार, त्यात पवार साहेब असतील, माननीय उद्धवजी असतील, आम्ही सगळे असू आणि निर्णय घेऊ.
आत्ताच सकाळी बोलत असताना उद्धवजींचे पगारी कामगार आणि संजय राजाराम राऊतनी नाना पटोलेंच्या अप्रत्यक्ष पद्धतीने थोबाडीत मारलेली आहे. त्यांनी स्पष्टच सांगितलं की कर्नाटक कर्नाटक काँग्रेस कितीही जिंकून दे, महाराष्ट्रामध्ये काँग्रेसला आम्ही जास्त इज्जत देत नाही. म्हणजे काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षांनी सांगितलंय सांगितलं होतं की सोळा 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 जागाची चर्चा झालेली आहे, समान वाटपाची चर्चा झाली आहे. आणि डायरेक्ट धुडकून लावलं की असे काय चर्चाच झाली नाही. कोण मोठा भाऊ कोण लहान भाऊ, डीएनए चाचणी, या सगळ्या बाब या सगळ्या गोष्टी काही दिवसापासून सुरू झाल्या आहेत.
काही दिवसा अगोदर बीकेसी मध्ये ट्रायडंट नावाचं जे फाईव्ह स्टार हॉटेल आहे तिथे मध्ये एक बैठक झाली आणि राष्ट्रवादी आणि उबाठा शिवसेनेमध्ये आम्हीच सगळ्या जास्तीत जास्त जागा घेऊन टाकायच्या आणि उरली सुरली काँग्रेसला देऊन टाकायची, अशी एक बैठक झाली अशी माझ्याकडे माहिती आहे. आणि त्या बैठकीच्या अनुसार बघा सूर लागायला लागलेले आहे. काँग्रेस राष्ट्रवादीला सर्वात जास्त जागा द्यायच्या, दुसऱ्या शिवसेनेने घ्यायचं आणि गेल्या लोकसभेमध्ये एक जागा मिळालेल्या काँग्रेसला पाचच्या जास्त द्यायचं नाही, पाच जागेच्या पेक्षा जास्त द्यायचं नाही, हे त्या बैठकीमध्ये ठरलेलं आहे होतं. त्याप्रमाणे होतं काय तुम्ही बघा. म्हणजे नाना भाऊंना मी आम्ही सांगतोय, जसं कर्नाटकमध्ये डी के शिवकुमारांना मुख्यमंत्री प्रदेशाध्यक्ष असताना मुख्यमंत्री बनता आलं नाही, तसंच महाराष्ट्राच्या डी के शिवकुमार बनवण्याचं काम तुमच्या बाबतीमध्ये सुरू आहे. जी आता ह्याच्यासाठी प्रचंड जोर लावताय. अजित दादांच्या डीएनए टेस्टिंग करण्याची बोलण्याची हिंमत हे संजय राजाराम राऊत बोलून गेलेला आहे. बीडच्या त्या महाप्रबोधन यात्रेमध्ये अजितदादांच्या बद्दलची एक व्हिडिओ दाखवण्यात आला आणि तिथे पण अजितदादांवर अप्रत्यक्ष पद्धतीने टीका करण्यात आली. म्हणजे राष्ट्रवादीला मानायचं नाही, काँग्रेसला मोजायचं नाही आणि आपल्या मालकाला संपून टाकायचं, हाच कार्यक्रम शकुनी मामाचा स्पष्ट दिसतो आहे.